हो, हे चल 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 बबडा, हो बब्बू मजा. चल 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 चल. अरे उभी रे, उभी रे, उभी रे, उभी रे बाबा. औ औ औ औ औ औ बाबा बुवा, धर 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 बुवा बुवा बा बुवा बुवा कुठे गेला बुवा? हे बघ, हे बघ, बुवा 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 बू बू बुवा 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 बुवा.
चला, कोण आहे कमेंट करा.
बुवा बा बुवा बा बुवा बा बुवा बा बुवा बा. बा हो हो हो.
चला पटापट लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. या पटापट लाईव्हला जॉईन व्हा.
माझा बाबा, माझा बाबू.
बाबा नाही बाळा, असं नाही करायचं बाबा, असं नाही करायचं बाबा.
हाय जुली, कृष्ण दादा म्हणत आहे.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. हे बघ, इकडे बघ, काय तिकडे बाय, तिकडे बघ.
लाईक करा. 13 जण सीसीवर आहे. लाईक करा.
तिकडे तिकडे पाय.
नवीन असेल तर सबस्क्राईब करा. या पटापट लाईव्हला.
मम्मीकडे पाय, मम्मीकडे पाय, मम्मीकडे पाय,
कृष्ण दादा, झालं का जेवण?
मम्मीकडे पाय, मम्मीकडे. Hi mummy.
हाय.
मम्मी
पाहू डाबेत पाहू.
आवाज दे, आवाज दे. ऐ इकडे पाय.
पाहू ताब्यात पाहू पाहू. लय चढाणी करती. पाहू ताब्यात. हा.
चल बुवा, चला चला चला. माझे बाबा कुठे गेला मग बबडू?
जाय तिकडं होय, माझ्याकडं नको येऊ, जा.
चल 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 चला बुवा. हे बघ बुवा, बुवा,
अंगावर घ्या ना, बरोबर ती हे करते.
बुवा
अंगावर घ्या ना. कृष्णा दादा बोल. जुली कोण आहे का? कोण आहे?
बुवा
धर धर त्यांना धर.
बुवा.
धर.
आव आव आव
अच्छा, काढ पांघरून अंगावरून, काढ काढ पांघरून अंगावरून.
आव. थांब ना, हो हो. काय आहे?
नमस्कार ताई. नमस्कार दादा, मधुकर दादा. राम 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 दाजी, जेवण केलं का? बरं माझी लाडकी ताई साहेब तुम्ही पण. हो, मगाच झालं बरं का कृष्ण दादा जेवण.
बाबा.
आणि मधुकर दादा नमस्कार.
असं असतं प्रेम. एका बापाच्या एका लेकीवरती प्रेम असतं. ते लहान चिमुकलीवरती काय अत्याचार झाला त्या विषयावरती. माझ्या बाबा.
जेवण झालं का नाही ताई दाजी? हो, झालं बरं का जेवण. बाई हा काय प्रकार ओ my ताई, बघ ना कृष्ण दादा, मधुकर दादा, कृष्ण दादा
काय? गप. गप
ताई तुम्हाला काय पोरं आहे? हे पाई समोर पोरगी आहे का? त्यांच्या मांडीवर बसेल ती आमची पोरगी बर का.
गप चुप.
आणि मग मधुकर दादा म्हणता ओके ताई.
गप.
ओके.
गप.
स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नसेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
असं का बरं माय? मग आता हे दुनियामध्ये पाहिलं ना काय काय घडतंय दादा. मग हेच आपलं लेकरू मांडीवर बसलेलं. You Julie सोड ग दाजीला. आता त्यांची मस्ती चालू आहे कृष्ण दादा, मी काय करू सांग बरं. बाकी तब्येत वगैरे कशी आहे? मजेत ताई. आता मजेतच म्हणायचं मधुकर दादा, पुढं चालायचं तब्येत पाणीच्या बाबतीत.
जीभ काढ, जीभ बाहेर काढ.
तब्येत पाणी तुमची बरी का मग मधुकर दादा? बरंच म्हणायचं आणि पुढं चालायचं, काय सांगू आता. आबजे कोटीने आहे बरका ताई ची जुली. हा बरोबर कृष्ण दादा. अब्ज कोटी कमी पडेल जास्त आहे. आमचं लेकरूच आहे ते एक प्रकारचं. हे आता दुनियामध्ये 3 वर्षाची मुलगी लोकांना पुरत नाहीये. काय लोक करताय काय नाही, कसे वागताय. ताई तुमचं वय? अरे देवा, तू तर लय प्रश्नांमध्ये जाऊ लागला दादा. मी 80 वर्षाची बाबा, काय सांगू आता. 80 वर्षाची म्हातारी मी. कृष्ण दादा सपोर्टिंग. ते दाजीनीच कसं पटलं काय माहिती, ते दाजी आता सांभाळताय मला कस तरी. ढकलीत ढकलीत नेताय मला पुढं संसाराचा गाडा. कृष्ण दादा सपोर्टिंग. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. मग दादा गेले का? खोटं बोलता ताई तुम्ही. नाही रे बाबा, खरंच रे बाबा, वय झालंय माझं. वय झालंय, काय सांगू आता तुला. तुमचं बरं आहे पण आमची बेकार तब्येत आहे ताई. हो ना मधुकर दादा, अजून बरं वाटलंच नाही का तुला? अजून बरं वाटलं नाही? चला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आज 2-3 व्हिडिओ टाकले आहे, नक्की बघा कसे आहे, कमेंट करून नक्की सांगा आजचे व्हिडिओ. नाही ताई. दादा मधुकर दादा दवाखान्यात जाऊन या ना हो तुम्ही.
कृष्णा दादा गेला का? 475 वर्ष आहे बरं का आमच्या ताईला. <laughs> हे बाबा, मी 400 वर्षांची म्हणल्यावर, 475 म्हणल्यावर अवघड झालं. दुनियात रेकॉर्ड पार करल मग मी तर. कृष्ण दादा, आता काय 10-5 राहिले, काय करता मग ताई? जाऊया होईल मधुकर दादा बरोबर. सांगा ना ताई. माझं वय 34 चालू रे दादा. मी 35 वर्षाची नाही आहे आणि 80 वर्षाची पण नाही, 34 वय चालू आहे. बरं माझी लाडकी ताई साहेब, कृष्णदादा म्हणत आहे. दादा, तुमचं नाव काय सांगा बरं मराठीमध्ये. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बरं माझी लाडकी ताई साहेब, कृष्णदादा म्हणतो आमचे अहो. ओ ओ ओ ओ ओ सपोर्टिंग, thank you. Like करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी सुपर चॅट करा. थंडी आहे का तिकडे? हो, आहे बरं का. मग गरमी होती, पण आता थोडी लागली थंडी वाजायला. मला आणा ना पाणी. पाहिलं का, लगेच लाईट बंद केली. मी मोबाईलच देणार नाही. मी तुम्हाला काय सांगितलं? तिला वर घ्या ना.
येईन बरोबर.
किती कुचित दाजी बरं.
लाडकावली कधी लाडकावते ती.
मग दाजी लाईट थांबवपळ करतात का बरं?
चाल ना. चल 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 बाबा, बाबा वाला माझ्या बाबा.
झोपूनच देऊ नको जुली, अजिबात झोपूनच देऊ नको.
झोपू दे बाबा.
हाय, हॅलो, स्वागत आहे दाजी.
झोपू दे
पाणीचं पिऊन करत जा.
झोप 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 झोप. हो, हो, हो. आव आव बुवा बुवा.
हाय, हॅलो, स्वागत आहे.
बुवा.
आणि व्यवस्थित कमेंट करा बरं का.
अहो, काय काय, अरे काय खेचू?
हा, असं असं बरोबर. वड, झोपून नको देऊ. इंतजार विधीच्या ये हाताने स्वतः सत्कार केला आहे बर ताईचा. हा, सत्कार केलाय ताईचा. नको झोपून देऊ. उठव त्यांना, उठव. पूर्ण करत जा दाजी पाणी प्यायचं.
काय झोपू द्यायची कधी?
पुण्य करत जा.
रटके खायचे.
अच्छा.
चल, चल.
पुण्य करत जा दाजी, पाजायचं द्यायचं. हा हा, कळलं कळलं दादा, कळलं.
झोप चल.
जाऊ दे बाबा, मरायच्या टायमाला दोन घोट टाकले तेवढं लय बास झाले आपल्याला. तेव्हा टाकले तरी बास झाले, आता नाही पाजलं पाणी तरी.
हे झोपले आमचे बाबले. ए, तिकडे लाईट बंद कर, आमचे बाबू झोपले.
जुली, तुला झोपायला कोण लावलं? तुला जागा ठेवायला लावलं ना त्यांना?
झोपले आम्ही.
उठते का?
मजा आहे करते.
थांब, त्यांना उठव, झोपून नको देऊ. तुला सांगितलं ना, उठव त्यांना.
नाही.
उठव.
नाही बाबा, नाही हा.
उठव लवकर.
नाही.
नाही ऐकायचं माझं?
नाही.
नाही?
नाही.
बरं, मग तू दिवसभर माझ्याच तावडीत राहते.
मला पप्पा दमून येते मम्मी, पप्पा दमून येते म्हणा मम्मी.
थांब.
पप्पाला झोपू दे मम्मी, मी झाले मग मस्ती मम्मी पण.
उठ लवकर, उठ. झोपून नको रे हो पप्पाला.
गोरा लागले आता आम्ही.
चला, मी झोपतो आता ताई मी. ओके दादा, मधुकर दादा, घ्या काळजी तुमची तब्येतीची तुम्ही. तुला मी काय म्हटले? माझं ऐकायला नाही आलं का तुला? पप्पाला झोपून देऊ नको, संग मस्ती कर. कशी मस्ती करते रोज? आज काय आलं तुला? हा, उठ लवकर, मस्ती कर. चार्जिंग संपली आहे, थांबलो असतो ताई. नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही दादा, चालतं. हाय, हॅलो, स्वागत आहे. जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? काय जेवण केलं? वरण भात, कोबीची भाजी. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तिला समजतं का ताई? हो, मग समजतं ना, तिला सगळं समजतं. ओके जी. थांब गं, हिचा बेत पाहू दे मला. तुला मी काय म्हटलं? पप्पाला उठव, पप्पाला झोपून देऊ नको. आणि तू खुशाल झोपली. म्हणजे तुला माझं सुद्धा ऐकायचं नाही आहे. थांब थांब, मग मी बोलणारच नाही तुझ्या संग. अजिबात येऊ नको माझ्याकडं. बाबा लगीन ढिंचाक ढिंचाक लगे जुली. <laughs> कृष्ण दादा म्हणतो. चल चल, आपल्याला जायचं, चल. तुला नाही यायचं ना? मी चालले एकटी.
नको पाहू तिकडे, चल.
मी एकटीच चालली. मी एक माझं ऐकत नाही ना तू, मग मी एकटीच चालली. हां, तुलेच आता बेमान झाली हा, माझ्या संग बोलत नाही, काहीच करत नाही, माझा काहीच काहीच ऐकत नाही.
चल बाबा, चल चल चल
पप्पाला उठव म्हणलं ना तुला. पप्पाला काय उठव पप्पाला.
चल.
झोप झोप. नाही झोपायचं, नाही झोपायचं. उठ जाय मग वय. वय मग.
दे ढकलून तिकडं भीतीकडे, दे ढकलून.
मला पाय लावून नाही झोपायचं म्हणे मला.
दे ढकलून तिकडं भीतीकडे ढकलून दे. हा, उठव त्यांना, उठव. माझ्याकडे नाही, तिकडं जाय उठवायला. जाय, त्यांना त्रास दे.
अरे बाबा, मी झोपतो, पाय पाय.
त्रास दे त्यांना, जाय त्रास दे, जे त्यांना त्रास, त्यांना त्रास दे, जाय.
इकडे बघ.
उठव त्यांना पटकन, उठव, उठव पटकन.
वा.
उठव, उठव लवकर.
वा.
तेव्हा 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 उठव, उठव.
धार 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 धार.
धर त्यांना, धर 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 धर, नाक धर, नाक धर त्यांचं, उठ.
चला चला चला.
धर त्यांचं नाक, नाक धर. हा असा धर नाक, नाक फक्त, नाक धर फक्त.
ओ,
हा हा, धर नाक, नाक धर. हा.
काय?
धर, नाकच धर.
काय?
नाक धरायला सांगितलं तुला, नाक, नाक धर फक्त.
झोपते का?
मस्त बाहेर रूप मुखट काढले काढते मन सावन साहेब जुली. हा, मस्त मस्त बाहेर.
झोपते का?
झोपून नको देऊ, नको झोपून देऊ. उठव, उठव. नाकाला धर, नाकाला धर, नाकाला काढ त्यांच्या अंगावरचं पांघरून. झोपून नको देऊ अजिबात. हा, वड वड पांघरून, वड पांघरून.
खेच खेच तू खेच, पाहतो मी त्याकडे. खेच खेच, कशी खेच पाहतो.
ऐक ऐक माझं, मी काय सांगते इकडे बाय.
पाहतो मी तू.
जुले.
खेच फक्त.
जुली, ऐक ऐक ना माझं, ऐक ना, इकडे बघ ना. तू काय कर माहिती का? ऐ, अंगावरचं पांघरून वड, अंगावरचं पांघरून वड त्यांच्या, वड. झोपून नको देऊ त्यांना, वड लवकर. नाकाला धर त्यांच्या, चिचकोळ्या नाकाला. त्यांचं नाक कुठे आहे? नाक, नाक कुठे आहे जुली? वड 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 वड. झोपले पाहिजे.
वा ए बुवा.
येडी.
बुवा.
माझं काहीच ऐकत नाही ना तू.
ए बुवा.
हाय, हॅलो, स्वागत आहे.
ए बुवा. बुवा, धर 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 धर.
लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
धर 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 धर. माझे बाबा आले, माझे बाबा, माझे बाबा बाबा, झोपा झोपा, चल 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 चल, झोप जा. मम्मीला म्हणा नको बाबे, मला झोपू दे बाबा. चल, मम्मीला म्हणा झोपू दे बाबे. नाही झोपायचं, पाय लावू रे बाबा. जाय बाबा, नको झोपायचं, जा. झोपायचं ना? हा, चाल बस, चल झोप चल.
नाक धर, नाक. नाक कुठे आहे जुली? नाक कुठे आहे?
बाय, मी डोळे बंद केले, तू बी डोळे बंद कर, झोप.
जुली, नाक कुठे आहे? नाक कुठे आहे? पप्पाचं नाक कोणतं आहे जुली? ऐ, तिचं पोट चोळता म्हणून ती शांत पडली. तिचं पोट चोळू नका, ती लगेच पा कशी करून. जुली, पप्पाचं नाक कोणतं आहे बाई? त्या नाक कुठे? नाक कुठे?
सोड विषय.
पप्पाचं नाक कुठे? गेली खाली, गेली खाली. धर पप्पाला, धर धर इकडे. चल, आली का? आवाज द्यावा तिला.
जुले, चला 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 बाबा, चला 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 बा, नको बाबा.
कुठे गेली ग?
नको बाबा, चला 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 चला. आले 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 बाबा, आले बाबा.
झोप ग झोप. नंदताई, तुला माहिती आहे आपला रोजचा टायमिंग. हॅलो हॅलो नंदताई.
हो वा, कुत्र ते नाक खरं धरलं ना.
काय केलं जुली? काय केलं तू? सांग, काय केलं? काय केलं पप्पाला? हा, काय केलं? काय केलं? धर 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 पप्पाला धर. जाय, उठव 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 पप्पाला, उठव पप्पाला, पप्पाला उठव ना. जाय, धर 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 धर. माझी एक झोप झाली बाई. आणि जेवली का? हो, माझी झालं जेवण. तुझं झालं का जेवण नंदुताई? कुत्र्यांपासून सावध राहा. का बरं बाबा? का बरं कुत्र्यांपासून सावध राहू? मला कारण सांगा. नाही झालं. काय खाल्लं? वरण भात, कोबीची भाजी. जुली, चल बाळा इकडे. आली का?
चला पटापट लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अगं बाई, असंच लाड केले व्हिडिओ येतात बघ कसे चावतात. हो का? बरं. स्वतःचे घर आहे का? नाही नाही, आमचं किराईचं घर आहे, स्वतःचं घर नाही. काय तेव्हा काय म्हणतात, जास्त लाड केल्यावर तू चावती म्हणे. खरंच चावती का सांग बरं? चावती चावती, मला जास्त त्रास देती. आणि मला पण खूप भीती वाटते प्राण्यांची. हो का नंदुताई? नंदुताई, तुला खरं सांग का, मला लहानपणी कुत्रं चावेले बरं का. अजून हातावर हातावर ओळखण आहे बाई माझ्या. पिसाळेल कुत्रं आहे बाई. हे जे चावलेलं आहे ना, हे बाई जळेला हात आहे का तिथं आणि त्याच्या खाली उभी चीर दिसते का बाई ही. पण माझी भीतीच निघून गेली उलटून, मला कुत्रं चावलेलं आहे तर. मग तुम्ही हिला का क आहा मग तुम्ही हिला का अगं त्यांना सवय लागते लाड करायची, मोठं झाले की त्यांनी आवडत नाही ते. हो ना? मग तुम्ही हिला का जीव लावतात? ही माझं जीवाचं प्राण आहे हो माय, लय जीवाचे नकटू आहे आमचं. Hello hello. ती एक दिवस पण नसली ना तर आम्हाला करमत नाही. लय मस्ती खोर आहे, लय मस्ती. तिच्या संग जेवढी मस्ती करू ना तेवढी कमी पडती. का ग जुली? आला आला कृष्णा दादा म्हणतो आलो मी. स्वागत आहे कृष्णा दादा. काही प्राणी चांगले असतात व माय. हो बरोबर ग नंदुताई. काय काय ना लय खोड्याचे राहतात माहिती, मला पण अनुभव आहे काय काय प्राण्यांची, पण मला प्राणी धार्जी नाही ग, त्याच्यामुळे मी लय जीव लावते. मी मांजर झाली, मांजर सुद्धा माझ्या मांजरीने माझा मार वाचवेले. त्याच्यामुळे मला मांजर, कुत्रं, जनावर खूप आवडतात मला.
काय बाबा? बाबा.
काय झालं? काय त्रास झाला तुला?
अगवा.
हां, काय झालं सांग ना. म्हणून म्हणते सावध राहा. ओके. पण हे नकटो आमचं लय गुणाचं ओ माय, लय माझ्याशिवाय तर 5 मिनटं नाही राहतो. एवढं आहे का तिची खोड एकले बेकार आहे का, तिला समोर आहे ना एक माणूस पाहिजेल म्हणून पाहिजेल, नसलं तर ती ना घर पूर्ण डोक्यावर घेते.
मला लय घाबरते हा. हे बा, आता तिला पाहायचं का मी कशी घाबरवते तिला. काय? उठ इडून, उठ इडून, चल तिकडं बाई. उठी का इडून? उठती? चल तिकडं पप्पाकडे जाय. उठ लवकर, पप्पाकडं, पप्पाकडे जाय तुला सांगितलं. थांब. पप्पाकडे जाय, जाय पप्पाकडं, जाय पप्पाकडं, जाय पप्पाकडं. हां, उठ तिथून, उठ उठ. दांडा घेऊ, दांडा, दांडा घेऊ. आणू काठी आणू? तुझ्या तिकडची काठी आणू? काठी आणू का? जाय पप्पाकडं होय. उठ लवकर, पप्पाकडं जाय, पप्पाकडं. काय म्हणताय? जुली बिना करमत नाही, कृष्णदादा म्हणतो. आणि आमच्या इथे एक गल्लीमध्ये कुत्रं होतं. एक माणूस त्याला रोज बिस्किट टाकत होते आणि तो माणूस गेल्यावर तो कुत्रं 3 दिवस भूमीत राहत होता. हो का नंदुताई? जुलीला सगळं कळतं नंदुताई म्हणती. आणि बरं, कृष्णदा म्हणतो बरं. आज टिकली लावली नाही का? नाही नाही, आज आंघोळ घातली ना ग तिला, त्याच्यामुळं आंघोळ घातली. आणि आम्हाला देऊ नका, आम्हाला देऊ नका. नाही नाही, तुम्हाला नाही देतो माय. आणि like done, thank you. Hello hello, स्वागत आहे. आणि तरीच गोरी दिसत आहे, <laughs> तरीच गोरी दिसत आहे नक्की. तरी टेरेसवर जाऊन घाण होऊन येते. जाय तिकडं वय, पप्पाकडे जा. हुशार आहे ना तू. आम्हाला देऊन टाका म्हणत आहे ते. थांबा का ना, आम्हाला देऊ न टाका. नको बाबा, नको तुम्हाला. <laughs> आणि श्री स्वामी समर्थ येतो. नाव सांगा ना तुमचं. जाय पप्पाकडे झोपायला जाय, पप्पाकडे जाय. हुशार आहे ना तू. तुझ्या मराठीने पण वाट लावली. <laughs> नंदुताई घे ग समजून. दिलीप शेलार, दिलीप दादा स्वागत आहे लाईव्हला. लगेच चालले हो दिलीप दादा, का बरं?
आंघोळ घातल्यांना शांत बसते का ग? नाही ग, लय त्यांना त्रास देते. काजल हाय, स्वागत आहे काजल. मला त्रास होतो ना? हां, पप्पा झोपले, पप्पा, पप्पा झोपले, पाय पप्पा झोपले, पप्पा झोपले. जा पप्पाकडं, उठ, जा पप्पाकडं. हे काय अशी काय जीप काढली बाहेर? अशी जीप काढता का बाहेर? घे माझी जीप.